नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. वरच्या देवानेच मुंबईत महायुतीचा महापौर करायचा ठरवलं. एकनाथ शिंदे आणि आम्ही मिळून नाव ठरवू, देवेंद्र फडणवीस. पराभवाने खचायचे नाही, काम करत राहायचे, अजित पवार यांचा कार्यकर्त्यांना सल्ला. देवाच्या मनात आले तर आपला महापौर होईल, उद्धव ठाकरेंचे मोठे विधान. आणि आता पुढील निवडणुका बॅलेट पेपरवरच घ्या, पुणे पिंपरीत पानिपत झाल्यानंतर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांची मागणी.
आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर.
बीड ग्रामीण पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हा हा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे दिनांक 15/1/2026 रोजी दुपारी वर्ग झाला होता. PSI Pallavi Jadhav यांनी मूळ फाईलचे अवलोकन करून फिर्यादी व साक्षीदार यांची भेट घेऊन गुन्ह्यासंदर्भाने चौकशी केली. मिळालेल्या तांत्रिक माहितीच्या आधारे कौशल्यपूर्ण तपास करून पीडित मुलगी व आरोपी रोशन गवई राहणार सोनाळा तालुका संग्रामपूर जिल्हा बुलढाणा यांचे वास्तव्य बुलढाणा जिल्ह्यात असल्याचे समजले. त्यावरून रात्री 9 वाजता AHTUची टीम ही SP sir यांच्या आदेशाने बुलढाणा जिल्ह्याकडे रवाना झाली. दिनांक 16/1/2026 रोजी सकाळी 3 वाजता टीम सोनाळा तालुका संग्रामपूर जिल्हा बुलढाणा येथे पीडित व आरोपीचा शोध घेत त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणी पोहोचली व त्यांना ताब्यात घेतले. पोलीस स्टेशन सोनाळा येथे त्यांची नोंद करून टीम त्यांना घेऊन बीडकडे रवाना झाली. AHTU team सकाळी 9 वाजता बीडला पोहोचली. पीडित मुलीला विश्वासात घेऊन तिचे समुपदेशन केले, तसेच तिच्या आईवडिलांसमवेत तिची भेट करून दिली. त्यानंतर पोलीस स्टेशन बीड ग्रामीण येथे सदर पीडित मुलगी व आरोपीला पुढील तपासकामी हजर केले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, SDPO Pooja Pawar madam यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Pallavi Jadhav, police हवालदार उषा चौरे, हेमा वाघमारे, योगेश निर्धार, गजानन चौधरी, सर्व नेमणूक AHTU बीड यांनी मिळून केली. एक खळबळजनक बातमी. बीड येथील GST ऑफिसमधील राज्यकर अधिकारी सचिन जाधवर हे काल ड्युटीला म्हणून घराबाहेर पडले. ते परत न आल्याने सकाळी त्यांच्या पत्नीने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जाऊन जाधवर हे बेपत्ता असल्याची नोंद केली. त्यानंतर अवघ्या काही तासातच सचिन जाधवर यांचा मृतदेह कपिलधार रोडवरील कमानीजवळ एका कारमध्ये आढळून आला. सचिन जाधवर यांच्या संशयास्पद मृत्यूने एकच खळबळ उडाली असून त्यांच्या मृत्यूचे नेमके कारण शवविच्छेदन अहवालानंतरच स्पष्ट होईल असे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. बीड शहरातील शिवाजीनगर परिसरात राहणारे सचिन नारायण जाधवर वय 35 वर्षे राहणार चुंब तालुका बार्शी जिल्हा सोलापूर हल्ली मुक्काम बीड हे बीड येथील GST कार्यालयात राज्यकर अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. जाधवर हे काल ड्युटीवरून परतले तरी घरी न पोहोचल्याने त्यांच्या कुटुंबियांमध्ये चिंता वाढली होती. ते रात्रभर घरी न आल्याने त्यांच्या पत्नीने सकाळी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जाऊन बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी तात्काळ त्यांची शोधमोहीम सुरू केली. थोड्याच वेळात बीड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत कपिलधार रोडवरील कमान परिसरातील रोडवर त्यांची गाडी आढळून आली. गाडी उघडली असता आतमध्ये सचिन जाधवर यांचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. शिवाजीनगर पोलिसांच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून सचिन जाधवर यांचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला तेव्हा त्यांचे नातेवाईक चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. तर जाधवर यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे मात्र अद्याप समोर आलेले नाही. पोलिसांच्या तपासात आणि शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच त्यांच्या मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल. दरम्यान सचिन जाधवर यांच्या नातेवाईकांनी गंभीर आरोप केले असून त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या त्रासाला कंटाळूनच सचिन जाधवर यांनी आत्महत्या केली असल्याचा खळबळजनक दावा त्यांच्या नातेवाईकांनी केला आहे. पाहूयात त्यांचे नातेवाईक नेमकं काय बोलले ते. आपल्यासोबत त्यांचे नातेवाईक आहेत. नेमकं असं सांगितलं जात आहे की त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली. नेमका हा काय प्रकार आहे त्यांच्या नातेवाईकाकडून आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल नेमकं?
सर, सचिन जाधवर हा प्रामाणिक एक STO होता, अधिकारी होता आणि खूप मेहनती MPSC through त्या पोस्ट त्यांनी मिळवली होती आणि त्यांच्यावर ही जी वेळ आली खूप अमानुष अशा प्रकारची त्यांच्यावर त्यांच्या कुटुंबियावर आम्हा सर्व वेळ आलेली आहे. तर खूप त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि वरच्या त्रासाला कंटाळून, वरिष्ठ अधिकाऱ्याच्या त्रासाला कंटाळून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. आणि ही झालेली घटनासुद्धा संशयास्पद आहे. त्यांनी पूर्ण गाडीच्या काचा बंद आहेत, पूर्ण मध्ये दोन मडकं आहे, तिथं जाळ केलेला आहे, त्यामध्ये इस्तो आहे, जाळ केलेला आहे, धूर आहे आणि नाकातून रक्त आलेलं आहे, कानातून नाकातून रक्त आलेलं आहे. त्यामुळं हा पूर्ण प्रकार हा संशयास्पद आहे आणि याची सखोल चौकशी होवी. आणि जो त्रास देणारे अधिकारी आहे ते चिठ्ठी सापडली, सुसाईड नोट सापडलेली आहे, त्याचं नावसुद्धा आलेलं आहे. त्या अधिकाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही आमची मुख्य मागणी आहे.
याचं नाव सुसाईड नोटमध्ये आलेलं आहे, त्या अधिकाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे अशी माहिती मिळते, याबाबत काय सांगा?
आम्हीच सर्वांनी मिळून म्हणजे पोलिसालाही कल्पना दिली आणि कल्पना दिल्यानंतर पोलिसांनी तो ताब्यात घेतलेला आहे आणि तो आरोपी आहे, मुख्य आरोपी फाटे नावाचा वरिष्ठ अधिकारी आहे आणि त्याला खूप जाच होता. तो खोटं काम करायचं सांगायचा, दबाव आणायचा. एक महिन्यापासून तो अतिशय सचिन जाधवर हे खूप टेन्शनमध्ये असायचे, त्याला खोटे कामं करण्यासाठी सांगायचे आणि त्या दबावापोटी त्याला कामं न केल्यामुळं मानसिक त्रास देण्यात आला आणि त्या मानसिक त्रासाला कंटाळून शेवटी त्या 3 दिवसात तर प्रचंड ते टेन्शनमध्ये होते.
पोलीस प्रशासनाकडे नेमकी आपली काय मागणी असेल?
हा जो प्रकार आहे हा खूप भयानक प्रकार आहे. तुम्ही इन्कम टॅक्सचा आत्ताच 2-4 दिवसापूर्वी खूप मोठं रॉकेट आहे आणि हे रॉकेटचा हा बळी आहे. हे जर याची सखोल चौकशी केली तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढं मोठं इन्कम टॅक्सचं रॉकेट आहे ते पूर्ण मोठं रॉकेट उघडं होणार आहे. त्यामुळे याची सखोल चौकशी करण्यात यावी. हा जो फाटे आहे हा खूप मोठा ह्या रॉकेटचा सूत्रधार आहे आणि त्याची सखोल चौकशी करण्यात यावी. त्याच्यावर गुन्हा तर दाखल होणार आहे, त्याला अटक होणार आहे, परंतु सर्व सखोल चौकशी होऊन महाराष्ट्रातील जे रॉकेट चालू आहे त्याचा एक मुख्य सूत्रधार हा ते फाटे आहे त्याची चौकशी करून पूर्ण त्याचे अकाउंट, त्याचे नातेवाईकाचे अकाउंट चेक करावेत सगळं आणि किती आर्थिक व्यवहार कुठं झाला आहे याची पूर्ण माहिती घ्यावी. त्याचे मोबाईलचे पूर्ण कुणाकुणाला फोन केलेत त्यांनी या 1-2 महिन्यामध्ये ते सुद्धा डेटा कव्हर करण्यात यावा आणि त्याची पूर्ण माहिती घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात यावी.
एकंदरीत पोलीस प्रशासनावर समाधानी आहात आपण? पोलीस प्रशासनाच्या तपासावर
पोलीस आत्तापर्यंत तर समाधानी आहेत. पोलिसांनी या कामात आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे आणि इथून पुढच्या कामातसुद्धा पोलीस आम्हाला सहकार्य करतील ही आमची अपेक्षा आहे. पोलिसांनी सकाळपासून खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे.
धन्यवाद सर, युवा दर्पण लाईव्हशी बोलल्याबद्दल. चांगतपुरी तालुका पैठण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र पाटेगाव जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आज शनिवार दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी शाळेचे मुख्याध्यापक बोरुडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली बाल आनंद नगरी हा उपक्रम उत्साहात पार पडला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये स्वावलंबन, व्यावहारिक ज्ञान, आर्थिक साक्षरता, आत्मविश्वास वाढीस लागला. विद्यार्थ्यांनी विविध भूमिका यशस्वीरित्या पार पाडत उपक्रमाचा आनंद घेतला. विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागाचे पालकवर्गाने विशेष कौतुक केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक श्री संजय बोरुडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सहशिक्षक Shri Dnyaneshwar Nagargoje sir, Shrimati Garule madam, Shrimati Karad madam, Shrimati Nikam madam, Shrimati Shirsat madam, Shrimati Nagargoje madam, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री रावसाहेब कोले, सदस्य श्री दत्तात्रय चोरमले, श्री समीर सय्यद, श्री शमसुद्दीन सय्यद, सुखदेव खाडे, अशोक सरकटे, महेंद्र कानडे, रोहिदास कोले, दादासाहेब चोरमले, नौशाद सय्यद, माऊली चोरमले यांचे मोलाचे सहकार्य लाभले. युवा दर्पण लाईव्हसाठी सत्यजित घोडके, पैठण.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.